सोना, हे काय आहे?
सोयाबीन आहे.
मग हे सोयाबीनचा सीझन संपायच्या आधी मला सोयाबीनचा भात पाहिजे.
करते की, चला. चला तर मग मिस्टरनं सांगितले की लगेचच ऐकायचं असतं बरं का. तर आ त्यांना पाहिजे होता सोयाबीनचा भात. तर त्यांचं म्हणजे काय, सोयाबीनच्या सीझनमध्ये सोयाबीनचा भात कसं काय केलं नाही ह्यांचं ते चंगा चालू होता. म्हटलं करूयाच. तर इथं घेतलं आहे मी सगळं साहित्य घेतलं होतं. आता तुम्हाला सांगते, फोडणी देताना चार चमचे तेल घातलं होतं, जिरं, मोहरी, दोन छोटे छोटे मीडियम साईजचे कांदे घेतले होते बारीक असे पातळ कट करून घ्यायचे. मसाले भात करायचं झालं की कांदा थोडासा लांबडा चिरायचा, म्हणजे भाताला खूप छान स्वाद येतो. तर तांदूळ कुठलाही वापरला तरी चालतो. आणि कांदा थोडासा परतून घेतला की त्यामध्ये घालायची मिरची घेतल्या होत्या तीन बा कट करून, टमाटर घेतला होता आणि कढीपत्ता <laughs> विसरला होता, कढीपत्ता घातला. हे छान असं भाजून घ्यायचं एक पाच मिनटं लो फ्लेमवर, छान असं म्हणजे मऊ पडतं आणि भातसुद्धा छान सुंदर होतो. तर आपण आता निंजा टेक्निक वापरून हा भात तयार करणार आहोत. जो कुठला मसा एक मसाला असतो की एक मसाला घातला की त्या पदार्थाला छान अशी चव येते. तर काय तुम्हाला सांगू का, भात करताना आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट करून तुम्ही भातामध्ये घातली ना, ती पेस्ट ना बास होते, फक्त ते भाताला वेगळीच चव येते. त्यामुळं ना कायापालटच होतो त्या चवीचा. तर हे आलं, लसूण, कोथिंबीरची पेस्ट केली आहे. लसूण जरा जास्त वापरायचा, आल्याचा एक इंच तुकडा घ्यायचा, कोथिंबीर घालायची आणि मसाला छान असा दोन मिनटं ह्या तेलामध्ये परतून घ्यायचा. तर हा आहे आपला कुठलाही घरातला कुठले आजूचे बाजूचे असे मसाले घेऊन यायचे, नसले तर पलीकडच्या शेजाऱ्यांच्या आणायचं, नाही तर विकत आणलं तरी सुद्धा चालतात. तर बिर्याणी मसाला घातला एक चमचा, हे आहे गोडा मसाला एक चमचा घातला आहे. ह्यामुळे भाताला छान अशी चव येते. जेव्हा तुम्ही लग्नात भात खाताना त्यामध्ये हेच मसाले ॲड केले जातात आणि ह्या मसाल्यापासूनच तो भात छान लागतो. म्हणूनच म्हणतात ना आपण बाहेर गेल्यानंतर काय लग्नात भारी भात होता गं बाई, ह्या प्रसादाला गेलो काय भारी भात होता गं बाई, असं म्हणतो ना. असं भात पाहिजे असेल तर असं काहीतरी घालायचं आणि भाताला छान चव येते. तर काय करायचं, जितका तांदूळ आहे तितकं घालायचं. तर मी इथं वाटीभर तांदूळ घेतला होता, तेवढ त्याच्यापेक्षा थोडंसं कमी मी सोयाबीन इथं वापरलेलं आहे. सोयाबीनचा भात म्हटलं तर सोयाबीन जास्त आलंच पाहिजे की हो. तर सोयाबीन छान असं सोलून घातलं होतं, ते छान असं सगळं परतून घ्यायचं मसाल्यामध्ये. हे भात, तांदूळ, सोयाबीन दोन मिनटं तांदूळ चांगला तेलामध्ये भाजला जातो. त्यामध्ये घालायचं गरम पाणी. जितकं तांदूळ आहे ना तेवढं दीडपट. आता प्रत्येक तांदळाचं हे पाण्याचं मोजमाप वेगळं असतं. हा एकदम कोलमचा तांदूळ असल्यामुळे तेवढं दीडपट पाणी खपतं. सोयाबीन घातलं आहे. नंतर ह्यामध्ये घालायचं चवीपुरतं मीठ, कोथिंबीर घालायची हिरवीगार, कसुरी मेथी घालायची. हे आहे धनाजिरा पावडर. तर वरून सगळं साहित्य घालून झालं आहे. छान असं मिक्सअप करायचं, मीठ घालायचं चवीपुरतं आणि ह्याच्या आपण तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. तर मिक्स केल्यानंतर लगेच कुकरचं झाकण लावून घेतलं आहे. तूप असलं तर तूप घालू शकता, तर माझ्याकडे नव्हतं. तुपाची थोडीशी धार सोडली तरीसुद्धा भातामध्ये खूप फरक पडतो, छान लागतो. पण असा सुद्धा छान लागतो बघा. तर तुमच्या घरामध्ये सुद्धा कुठला सीझन आल्यानंतर तुमच्या घरातली सुद्धा म्हणत असतील की बाबा आता पावट्याचा सीझन आला आहे, हरभऱ्याचा सीझन आला आहे, हुलग्याचा सीझन आला आहे, त्याचं जर काहीतरी करा की. तर आमच्या घरामध्ये सुद्धा अगदी तसंच असतं. सोयाबीनचा सीझन आला आहे, हुलग्याचा सीझन आला आहे, पावट्याचा सीझन आला आहे, करा की भात, हे जी रेसिपी करा की, हे जी उसळ करा की, असं असं आमचं घरामध्ये असतंच. तर हा मस्त असा पिवळा ह्याचा केला आहे भात मी सोयाबीनचा, मस्त ताजा सोयाबीन तरतरीत असा. तर लगेचच गरमागरम भात घेतला होता ताटामध्ये आणि गरम गरम भात लगेच संपतो बरं का. मला तर हा भात बघितल्यानंतर मला शाळेची आठवण आली, कारण की आमच्या शाळेमध्ये सुद्धा अगदी असाच भात असायचा. शनिवारचा नुसता मसाले भात असायचा आणि दर वेळेला असतं तो पांढरा भात किंवा वेगळं काय तर असं का ला छान लागायचं. आणि शाळेतल्या भाताची काय चव वेगळीच असते हो. छान असे ते दिवस गेले, ते दिवस राहिले तर फक्त आठवणी. कोशिंबीर घेतली आहे, लोणचं घ्यायचं बाजूला. तर घरामध्ये पापड असलं तर तुम्ही भाजून घेऊ शकता आणि एवढंच बास पुरेसं होतं हो. ताज्या आपल्या सोयाबीनचं चांगलं ता तरतरीत बी, मस्त असे मसालेदार भात, लोणचं बाजूला आणि कोशिंबीर, एवढं जेवण बास. आणि एक घास खायचं आणि म्हणायचं सोनाताई भारीच की हो. तर मस्त असं घ्यायचं बाजूला लोणचं, हा सोयाबीन आणि कोशिंबीर आणि चांगला ताव मारून द्यायचा. भाकरी करायची गरज नाही, चपाती करायची गरज नाही, आमटी करायची गरज नाही. तर लगेच केलं केलं माझ्या मिस्टरांना दिलं खायला. मिस्टर म्हणजे काय, लगेच जेवायला वाढ बाई. आणि धन्यवाद.